नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25, 26 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. काही भागात पावसाचा जोर कमी असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. वातावरण बदलले असून अरबी समुद्रामध्ये सध्या स्थितीला बाष्पयुक्त वारे सक्रिय आहे. तर हे वारे मुंबईच्या भागातून महाराष्ट्राकडे तसेच बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज 24, 25 आणि 26 ऑगस्ट 2025 या तारखेला या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये जोर कमी राहील. जसे तेलंगणा, केरळ, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश इकडे तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. मात्र गोवा राज्याकडे मध्यम पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. कांतामल रायपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागातही पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे पारसेम, अल्डणा, औरसबंडा, सावंतवाडी, महापण, कुडल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, कानाकुंबी, धामणे, अंजिनियम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावलाही मध्यम हलका राहील. बाचीलाही मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, रामणघागरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याकडे काणकोण, जागवी, मडगाव, कुचकुडे, मडगाव तसेच वास्को गामा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. वेंगुर्ला, महापण, कुडल, वायगणी, पोईपका असेल, मालवण मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, राजापूरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, राजापूर, रेपटणलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजाला मध्यम स्वरूपात राहील. बेलकर, सकराबाद, संगमेश्वर, माकंजन जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी हलका पाऊस राहील. निपाणी, जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी हलका पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, बिद्री, मुरगुड, गारगोटीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगम, मलकापूर, कोकरुलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जेतभील, कोल्हापूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. सांगली, मालगाव, देसिंग, रामपूर, पलूस, आष्टा हलका पाऊस राहील. इचलकरंजी, शिरोळ तसेच मंगसुळी, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकंगीलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरांगी, अडाली, तेलसंग, धागलपूर, बिलर्जत हलका पाऊस राहील. देसिंग, कोची, नागरलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. खानापूर, विटा, रामपूर, पलूसलाई मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव तसेच पुसेवली, औंध, वडूज, मोल, देवरा तसेच लगतच परिसर सातारा, कोरेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे मुलगुण, हेडवी, गुहागरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लोटे, चिपळूण, होसटोफोट, सागदेव, मेढा, महाबळेश्वर तसेच दहागाव, खेड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, श्रीवर्धन, दिवेगरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे शिवापूर, डायरी, पुणे, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जेजुरी, मारगाव हलका राहील. सासवड, खेटवले, शिवापूर, दायरी, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, पुनावले, सुसगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, खेड, पाबल, मलठण मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड हलका पाऊस राहील. बडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव मध्यम हलका राहील.
तसेच टाकळी ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव मध्यम स्वरूपात राहील. मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम हलका राहील. करमाळा, खोंडे सेल्सिअस, परंडा, वांगी, केरन, कुरवाडी मध्यम हलका राहील. लुसुंबे, बारामती हलका राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, पिलवी, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, गेरडी, चिनके, म्हसवड या भागात हलका पाऊस राहील. पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे ढगाळ स्थिती राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, शंख, झालकी, दुधनी हलका पाऊस राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला हलका पाऊस राहील. नलदुर्ग, हुरटीला हलका राहील. तसेच वडोला, तुळजापूर, तांदूळवाडी, वैरभंग, पानेगाव, बार्शी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाश्रीलाई मध्यम हलका राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर, भालवानी मध्यम स्वरूपात राहील. आणि अहिल्यानगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, देवळी, प्रवरा अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज राहील. अश्वी, लोणीलाई हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. संगमनेर, नांदूर, शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुका हलका मध्यम राहील. कोपरगाव, शिर्डी, तांबा, जवळके मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील पावसाचा अंदाज घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेठ, वाडा, आंबेगाव तसेच मुरबाड, बदलापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उरण, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सपाले, पालघर, गोडमाल, वाडा, वाणीगाव, कसक रोड जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. शिवाले, शाकरे इकडे मुसळधार स्वरूपात राहील. अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, इगतपुरी तसेच मुंडगाव, वाडीवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असा नांदूर शिंगोटे, तिरेडुबडे, सिन्नर, नाशिक जोरदार पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, येवला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, झोपूल, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, महमदापूर, तालवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. वणी, टोटंबे, चांदवडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, मालगाव, सौदाने हलका पाऊस राहील. ओझर, कळवण इकडे मध्यम हलका राहील. सटाणा, औटी, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नामपूर, निमशोडी, चिंचवे, अंजाले, साक्री, बँड, देवी दुसाने हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने, पानेगाव, टिटाणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, सुत्राणे, अंजाले, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, सिंदखेडा, जोपूल, गोडी, इसाले जोरदार पावसाचा अंदाज आहे.
चिमठाणे, नांद्राणी, जापोरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आरबी, बोकरूड, अंचाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, यावल, फैजपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडको, पचरा, पौर, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री तसेच आजूबाजूचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, बारामलाई मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्रीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबेजळगाव, गंगापूरला हलका पाऊस राहील. डाकीपाल, पैठण, भक्तपूर, अमरापूर, हंसापूर हलक्या सरींचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलपांगरी, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद तसेच हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अणवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगळूर, रामशेखर, सोटा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. माजलगाव, वडवणी, सिरसोल, सोनपेठला हलका पाऊस राहील. बीड करकमला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. यलम चौसाळा हलक्या सरींचा अंदाज राहील. धाराशिवकडे कळंबमासा, तारखेटबोम, पातुरकडा मध्यम हलका राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वरबंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, उडुसुक, उदगीर, मोरकी इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. वाटंजी, किल्लानी, निलंगणा, वृषाजनी, हलसी, बालकी, बिदरले हलका पाऊस राहील. देगलूर, रुद्रले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशिला मध्यम स्वरूपात राहील. लोवा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमले हलक्या सरींचा अंदाज राहील. परभणी, पाथरी आजूबाजूचा परिसर हलका पाऊस राहील. जरी, बोरी, जंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड भागाला ह्या जिल्ह्याकडे मुखेड, पेटोमरीला हलका राहील. कोंडलवाडी, धर्माबादला हलका पाऊस राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदी, किनवटलाई मध्यम हलक्या स्वरूपात राहील. बसमतले हलका राहील आणि हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, मागामावरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगळूर, पिकर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील सापतगाव, जयपूर, रिसोड, मेहकर, डोंगाव, बेबी, लोणार जोरदार स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केळवण, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच पिंपरी गावली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जमत, पलसी, आलेवाडी, हिरवाखेड, अकोट तसेच अंद्रुणा, पात्रोडा, खामगाव, शेवगाव जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील.
बडनेरा, अमरावती, मोझारीलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, चिखलदरा, चालदारणीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरीलाही हलका पाऊस राहील. धनोरा, निमगुडा, आलिताबादला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, तुळजापूर, बारबडीलाही मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड, तळेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बोरकोकडे, दोतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, डोरली, कमळेश्वर हलका राहील. कामठी, वाघोली, रामटेक, वनिरा, गोटी, बडीगाव, विचवा जोरदार स्वरूपात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोला, मंगळी तसेच कंधारी, रामटेक लगतचा परिसर बघितला असता मौदा, भंडारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्राणीलाही जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुमसर, तिरा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिगुरी, डिसिंग, कुरखेडा, बलेटोला, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मोहसावलीलाही मध्यम स्वरूपात राहील. चुरमुरा, नाटे, चोकला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहेरीलाही मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, बदलापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. वणी, कारला हलका राहील. गोगस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरवगे, चिमूर, ब्रह्मपुरीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.